गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे पथसंचलन करण्यात आले. शहरातील प्रमुख पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या संकटमोचन हनुमान मंदिरापासून doctor Sharad Baviskar new plot, Swami Samarth केंद्र, भगवा चौक, नर्मदा हॉस्पिटल, अरिहंत मेडिकल या मार्गावर संचलन करण्यात आले. यावेळी तालुका संघचालक डॉक्टर चंद्रकांत पाटील, स्वयंसेवक आणि 200 पेक्षा अधिक स्वयंसेवक गणवेशात उपस्थित होते. अमळनेर शहरातील DR कन्या शाळेत मराठी नवीन वर्षानिमित्त स्वहस्त गुढी निर्मिती कार्यशाळा घेण्यात आली. त्यावेळी विद्यार्थिनींनी घरातील टाकाऊ वस्तू वापरून गुढी बनवली. करुणा व कार्यानुभव शिक्षक DN Palve यांनी गुढी बनवण्यासाठी मार्गदर्शन केले. त्यावेळी शाळेतील 300च्या वर विद्यार्थिनींनी गुढी बनवल्या. स्वहस्त निर्मित गुढी प्रदर्शनाचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका S S Suryavanshi, SB Nikam, Shrimati SP Baviskar, VM Patil यांनी उद्घाटन केले. सदर उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने सोमवारी अमळनेर बाजार समितीत 20,000 क्विंटल मालाची विक्रमी आवक झाल्याची माहिती सचिव डॉक्टर उन्मेष राठोड यांनी दिली. सकाळी सुमारे 550 वाहनांची गर्दी झाली होती. वाहनांना रांगेत उभे करण्यासाठी 15 कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. कडक उन्हाळा असल्याने वाहने उन्हात उभी होती. मात्र सभापती अशोक पाटील यांनी शेतकऱ्यांना व वाहन चालकांना जागेवर थंड व शुद्ध पाणी पाजण्यासाठी 3 कर्मचारी नियुक्त केले होते. लिलाव सुरळीत व्हावा व बाहेरील शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळावा म्हणून सभापती अशोक पाटील, उपसभापती सुरेश पाटील, संचालक समाधान धनगर हे समक्ष लिलावाच्या वेळी थांबून होते. अमळनेर शहरातील ग्लोबल इंग्लिश मीडियम शाळेत रविवारी लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने पूर्वतयारी म्हणून 1650 कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा उपस्थित होते. मतदानादिवशी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशिक्षण महत्त्वाचे असून अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सर्व प्रक्रिया समजून घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी यावेळी दिल्या. जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी मतदान होणार आहे.
प्रशिक्षणाच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीत केंद्राध्यक्ष, प्रथम मतदान अधिकारी, द्वितीय मतदान अधिकारी तसेच सहाय्यक मतदान अधिकारी यांच्या कामांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. मतदानासाठी नियुक्त केलेले अधिकारी व कर्मचारी हे मतदानापासून वंचित राहू नये यासाठी त्यांना टपाली मतपत्रिकेद्वारे तसेच प्रत्यक्ष मतदान केंद्रावरच EDS पद्धतीने मतदान करता येणार आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसोबतच अशासकीय कर्मचारी देखील पोस्टल मतदानाचा वापर करू शकणार आहेत. यात निवडणूक कामात कार्यरत विविध वाहनांवरील चालक, निवडणूक कामकाजासाठी असलेले छायाचित्रकार तसेच इतरांना पोस्टल मतदान बजावता येणार आहे. प्रशिक्षण वर्गास अनुपस्थित असलेल्या जवळपास 100 मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951चे कलम 134 अन्वये कारवाई करण्याबाबत नोटिसा बजावण्यात येणार आहेत. तर निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत धमके, प्रशिक्षण प्रमुख राजेंद्र जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलचे 60 पेक्षा जास्त अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षण कामी सहकार्य केले. शहरातील सुभाष चौकात मंगळवारी गुढीपाडवा आणि चेट्रीचंद्र सिंधी दिनाच्या शुभमुहूर्तावर हॉटेल संगम पॅलेसचा भव्य शुभारंभ होतो आहे. शुभारंभनिमित्त श्री सत्यनारायणाच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले आहे. संगम टॉवरमुळे सुभाष चौकाच्या सुशोभीकरणात भर पडली आहे. संगम पॅलेस हॉटेलचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शहराच्या मध्यवर्ती भागात AC आणि नॉन AC room उपलब्ध असून या 3 मजली इमारतीत जाण्या येण्यासाठी लिफ्टची सुविधा उपलब्ध आहे. हाकेच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ असून रेल्वे स्टेशन देखील 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. महापूजा सायंकाळी 5 वाजता सुरू होणार असून उपस्थित राहण्याचे आवाहन संगम टॉवर आणि संगम इलेक्ट्रिक आणि एजन्सीचे संचालक गोपालदास बठेजा, गुरुनामल बठेजा आणि रोहित बठेजा यांनी केले आहे. नेहरू युवा केंद्र जळगाव व जनसहयोग फाउंडेशनतर्फे अमळनेर येथील GS विद्यालयाच्या प्रांगणात तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. कबड्डी व 100 मीटर धावणे या प्रकारात स्पर्धा झाल्या. कबड्डीमध्ये GS क्रीडा प्रबोधिनी तर 100 मीटर धावणे स्पर्धेत तन्वी राजेंद्र पवार प्रथम आली. यावेळी आंतरराष्ट्रीय सुवर्ण पदक विजेती कुमारी सायली किरण बडगुजरसह AD Bhadane, SR Shingne आदी उपस्थित होते. दोन्ही स्पर्धामध्ये जवळपास 70 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. कबड्डीमध्ये प्रथम GS क्रीडा प्रबोधिनी, उपविजय शांतिनिकेतन विद्यालय, तृतीय ग.स. कबड्डी संघ विजयी ठरले. 100 मीटर धावणे स्पर्धेत तन्वी राजेंद्र पवार प्रथम, रुपाली संदीप कोळी द्वितीय, शीतल गोकुळ सैंदाने तृतीय, सेजल प्रदीप ठाकूर चतुर्थ क्रमांक मिळाला. या स्पर्धा नेहरू युवा केंद्राचे जिल्हा समन्वयक नरेंद्र डागर यांच्या मार्गदर्शनात तर जनसहयोग फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन नेरकर व तालुका क्रीडा अध्यक्ष SP वाघ यांच्या नेतृत्वात पार पडल्या.
अमळनेर शहरातील सर्व मंदिरे स्वच्छ आणि निर्मल राहावेत यासाठी अमळनेर शहरातील शिवालय ग्रुपच्या शिवभक्तांनी एक दिवस मंदिर स्वच्छतेसाठी हा उपक्रम हाती घेतला असून चिंतामणी गणेश मंदिरापासून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. शहरातील सर्व मंदिरे स्वच्छ आणि निर्मळ राहिली पाहिजेत या उद्देशाने या ग्रुपच्या शिवभक्तांनी 15 दिवसातून एक दिवस मंदिर स्वच्छतेसाठी देण्याचे ठरविल्याने या रविवारी जिल्हा परिषद विश्रामगृहाच्या शेजारील चिंतामणी गणेश मंदिर व परिसराची संपूर्ण स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमात किरण मनियार, आबा मराठे, संजय वाणी, महेश राजपूत, प्रसाद जानवे, प्रतीक कोरानी, नमन शर्मा यासह शिवभक्तांनी परिश्रम घेतले. या उपक्रमाचे अनेकांनी कौतुक केले. अमळनेर शहराच्या सद्गुरू सखाराम महाराज यात्रोत्सवाला 10 मे रोजी अक्षय तृतीयेपासून ध्वजारोहण आणि स्तंभरोपणाने सुरुवात होणार आहे. 18 मे रोजी सकाळी हभप मोहन महाराज बेलापूरकर यांचे व दिंडीचे आगमन होईल व सायंकाळी कीर्तन होईल. 19 मे रोजी रथोत्सव मिरवणूक असून 23 मे रोजी सकाळी 6 वाजता पालखी मिरवणूक होईल. 24 रोजी सकाळी हभप मोहन महाराज बेलापूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्सवाची सांगता होईल. सुमारे महिनाभर बोरी नदीच्या वाळवंटात यात्रा सुरू असते. यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, झुले, जायंट व्हील, खेळण्याची दुकाने, खाद्यपदार्थ, घरगुती भांडी, शोभेच्या वस्तू, कपडे, महिलांचे दागिने, अलंकार आदी प्रकारची दुकाने थाटलेली असतात. महाराष्ट्रातून लाखो भाविक यात्रेला येत असतात. येत्या 8 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास नगर परिषदेवर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा नगरसेविका कमलबाई पितांबर पाटील तसेच रवी पाटील यांनी दिला आहे. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना याबाबत त्यांनी निवेदन दिले आहे. अमळनेर तालुक्यातील कळमसरे येथील वंदना राजेंद्र सूर्यवंशी यांची सर्वोत्कृष्ट आशा स्वयंसेविका म्हणून जळगाव जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर निवड झाली आहे. वंदना सूर्यवंशी ह्या मारवड प्राथमिक केंद्र अंतर्गत त्या गावात उत्कृष्ट सेवा बजावत आहेत. आशा स्वयंसेविका योजनेअंतर्गत सन 2022 ते 23 मध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांचा दुसरा क्रमांक आला. तालुका वैद्यकीय अधिकारी गिरीश गोसावी, प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल पाटील, आरोग्य सेविका PG Salunkhe, आशा स्वयंसेविका मनीषा पाटील यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.